मी काय सांगी राहिलो तुमले, डोरे बिरे सोनं मन ध्यान ठेव द्यात. हा मग काय नाही म्हणा, आम्ही काल लागसूत, काल आठ वाजाले चालू बाबा ऐकता आणि अकराले सरी जावा आवशी. काल बरी आहे मा घर पोची सुद्धा मग. हा मग.
आवाय तुम्ही चिंता नको करू, तुम्ही ना मन जावा तवड्या कोडी बी जातीस ना तुम्ही गरिबांनी निघत राहतीस, मला तो दडा दड जास्त बस. हा मन म्हणा मी दखिलेस रांदी बिलेस चणकी चुनकी टाकी बिलेस खाई बिलेस तुम्ही का.
माय वा अक्का, मी तुमने म्हणून सांगे राहीन तू बाई. हा म्हणतो पहिला दिन पेन्सिला पहिला दिन गे म्हणजे दुसरा दिन गोरी लागस माणूस. अशी आयरी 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 तुम्ही खली चौदा दिन ले उदाड. मग आ आपला एरिया महाराज तो ऐकिले हो तुम्ही बी कोणी ऐकतच नाही बी, तुम्हाला तुम्हाला धकाटीस तुम्ही. हा खरं आहे माय मावजी, राग सांगा तुम्हाला अशा वागवूनपणाना.
मी काय सांगे नानू, अशी शिवपुराण ऐकायला जावानी बेकार गर्दी रे म्हणते बाया बुयासनी मानचीसनी न म्हणते म्हण जायच्यात. हा लवकर जागा सापडायले आणि लवकर चढी जावानं. तू ना आक वजनदारी तू तू ना आले लवकर पाय उकल्यास नाही बिल्लास ना पाय टाकस तर सांगो खावाना कमी करत जाय, खावाना कमी करत जाय. अशी कोठे बी जावा येवाले उजी नडस ना तू कोण लेवी. हा चढान टाइमले बी एकलीच मास, हा उतरान टाइमले बी एकलीच मास. मग अशी बारकी बुरकी रास बबिता अंगात मला दोन दोन तीन तीन जण घुशी जातस. हा मग
बजा माय बस. हा देवधरण मी ठिकाणी जाय राहणार तरी शांतता लागू देतच नाही का माले. हा तरी बी टोची टोची बोली राहणार ती. हा बबिता कधी शिव माय रेल्वे दल्लाले वाटला ते लवकर घर वाटे डोरे डोरे भुकी राहणार वातीन वाती. अक्का माले रेल्वे ना आवाज ना पण दूर ते तुम्ही काय का म्हणतच नाही. हा म्हणे ऐका बरं मग अशी का बरं शे माय मग नाही मग मग जावा ना तुम्ही घर, आम्ही चालण्याचा सुद्धा बरोबर दोन लोक राहतच ना का आम्ही शेतीच का दोन इथला तुम्हाला धर जो करा ना ती चला नाही ते सांगे.
चाल मग जा तुम्ही ना म्हणते म्हणा. हा मी जास्त करतो फोन तुमले बिन्नात काढला तर तुम्ही कर्जात. हा कशी पंडाल मारेन निरास ना बेडा मा उन्हात कामाला लगे फोन कर दे माना. कशी मग मी निश्चित खासू पिसू जोपसू ना मग न ते मला दड दडत राही तर चित राही म्हणा भटव. हा
माय वा अक्का, अण्णा ना कितला जीवशी बिन तुमना मा घडी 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 विचारी राहणार. हा हा अण्णा आका कामी करा ना ते मी कर बरं फोन.
बाबा बिता सांगे ना तुला बाया किती नाचतीस अशी रातले दग. मग दुकानाची माया अक्का कितल्या भारी नाची राही ना बिन. मग दगो ते इथलची जागा अशी पण दगतीस तुम्ही मग. हा खरं बी ना अक्का बरं वेगळी लागत ते आपण बी. हा जडे मंदडे अशी रासा माया अक्का गर्दी मग. हा ना अक्का आपला गावना ई लागतात ती बाकी नाही बरं. मग इथे दिवशी दुख लागत बिन. हा मग आज नी कथा बी आहे काय गई आको बहीणले सांगू मस्त रातली बिकरी दू मोडाय रणूत आका आपण बी नाचू पाहिजे ना असं बाई स्मिता. हा बड्या बाई उठायला पाहिजे होता अक्का नाचा कुदाली देव जर ठिकाणी बी नाचाले बाया सर्वातीच. हा भले लगीन आहे माय ना एक दोन पाय कमी नाचत पण आहे ना देवधरण ठिकाणी नाचत अक्का म्हणे. चला ते माय नाचत चला ते आपण. हा गाणं कितलं भारी भजन चालू शे बाबानं. आता राम नशे ना कितला बी भारी भजन चालू शे अक्का. आता राम गाणं कितलं बडाय ना निघेले तुम्ही तुमना तुमना बोलती शकल्या घरमा माडे बड्या बाया सांगी राहिना बोलतीस नाही मग जरा असं. हा मग तिला भारी वाटत गाणं ऐका त्यांना. मग जटे बंदडे तेच गाणं तेच गाणं चालू शे बिन. राम आएंगे राम आएंगे ते गाणं नाही शे का जी माय ते गाणं. मग अक्का तुम्हाला बडाय ना गया निघस कुठे बी गाणं म्हणतीस तुम्ही देवधरून ठिकाणी हो बहिणले सांगू लगीन मा हो. मग म्हणा ना अक्का बरं वाटी बाईसले बी. मग बिचारा राम न आडे कोड बादो दोन लाख दिवस राम बनायल होता आपण तर का होता जाई अजून सुद्धा शे म्हणतो बिचारा लोकेश रंगी बिरंगी दिवा करा दोन लाख अशा राम वाटे बी ना अक्का. मग हा ते गाणं माय दमार मनस माय बशिलो चालते आटी. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे राम आएंगे राम आएंगे. दका ते अक्का मग कितलं बडाय ना म्हणा बरं गाणं बड्या बाया टाळ्या वाजे राहिन्यात. बहीण बबिता जशी होना तशी बोल दिदा बिन म्हणी बाकी न न म्हणते म्हण काय होणार नाही. हा पण बरोबर शिकली सु बहीण मी. हा बावीस तारीख शे बरं पुरं परफेक्ट शिकली सु आणि पुरण पुरं म्हणसू मी आपला गावमा बी मस्त कार्यक्रम व्हावशे ना. हा मग कार्यक्रम व्हावशे मग तर मस्त म्हणसू मी स्पीकर मा म्हणसू बरे जोर जोर नाही गाणं. आता कशी शे तुटत पिटत म्हणाय गे पहिले सामा म्हण गाणं ले म्हणून.
बबिता, पण काय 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 धूम चालू शे बेन. आई गाणाले मोदीजीनी सुद्धा अशी भारी म्हणले. हा, आणि जापानना त्यांना अंग मा राम राम रामच चालू शे बिन. जुबान मा राम, गरमावी मा राम ना मंत्र. उजी कशी बी आखा गावनी साफसफाई करायला लायले. इथं सभी कचरा नाही, काही नाही, कारण की बिचारा राम बी राय ना आपल्याकडे म्हणून. ओ रंग मोहे राम नाम का प्याला वे, हृदय में हो गया उजियाला, हो रंग मोहे राम नाम का प्याला वे. गण येतच बिना का काय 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 शेबीन आखा देशाच्या दिवाईंगत वाट केला ना बावीस तारीखनी. खरं बिन बेकार काम आहे बरं तिरं अक्का. हा, काय बी हो अक्का, पण आपण आहे ना राम बिन मूर्ती तर त्या बटण्यात काय अध्याय मा जास्तच बरं आपण दखाले. मग बडायना मंदिर बी बांधले बीन, अशी मंदिर बांधले बीन, ते नजर काम करत नाही. आपण नुसतं मोबाईल आणि टीव्ही माझ दाखवते मा आपण इथलं बडायना वाटस. अगो पष्ट का मा पष्ट जायल मा तिथलं बडायना वाटे अक्का. पण नाही अक्का, तुमना दिमाग म्हणजे दिमाग आहे, एक नंबर दिमाग आहे बरं. कोणती बी गोष्ट अशी पॅक होई जात दिमाग मा. कितला का दिन मा काटतच नाही तिले, कितला का दिन मा बोलायला लावा का काढायला लावा, तुम्ही ते हजर राहतीस बिन. उजी तुमले बी हुशार शेतीस बरं बिन. तुमनी माय उजी हुशार होती घडवणार. <laughs> काय करत जाईन, मोबाईल चीप निघत अशी म्हणे मेमरी, मोबाईलने कशी मेमरी रास तशी. हा, कोणती का गोट आहे ना अशी फिट बटी जास मी तूच काय मला सुद्धा माहिती शे म्हणे मेमरी कशी शे अशी. हा, एक डाऊन पॅक होईना म्हणजे होईना. तुम्ही मला कितला का नाही विचारतेच नाही. मग गाणास काय ते बठत गोष्टी, कोण काय बोलेल राहो, कोणी काय शिकाडेल राहो, उलट सुलट कोणी काय अं, बजाडेल राहो मनावर बट ध्यान मारास म्हणा. हा हम्म. आब बबिता, जरासा मग तुना अण्णा बुडे मी मागे खेचाय गो. तुना अण्णा मला बाहेरच नाही जा जाऊ दे, बाहेरच नाही जाऊ दे. बघ ना अक्का, म्हणे हो बबिता, उजी भूक बी लागे जायले ना माय. मग आपण निघलो तर घरनच खायले तस कथा कुता आहे काय काही नाचाय कुठे काय जरासं पेट पाणी न विचार बी करूच देईन तर सकाळी आव लागीन, जरासं फ्रेश वाटे माणूसले. हा, निसे कोरी खटवी जायला माहिती. चला बी नाका मग काय पिऊ चला.
मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. आणि चाळीसगाव शिवपुराण ऐकायला.